आज 2 ऑक्टोबर गांधीजी बापूंची जयंती निमित्त मी संत ज्ञानेश्वर माऊलीची भूमिका साकारली आहे. किती तेज फुलांच्या राशी या कुशीत जन्मुनी फुलल्या, किती तेज फुलांच्या राशी या कुशीत जन्मुनी फुलल्या, जग सारे दिपून गेले सर्वांच्या माना झुकल्या, जग सारे दिपून गेले सर्वांच्या माना झुकल्या. आपल्या माना ज्या संतापुढे अभिमानाने झुकतात असे मराठीतील श्रेष्ठ संत संत ज्ञानेश्वर माऊली. संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, सन्मान प्राप्त झाल्यावर ज्याला गर्व होत नाही आणि अपमान झाला तरी जो क्रोधित होत नाही आणि क्रोध उत्पन्न झाला तरी तो कठीण शब्द उच्चारत नाही, तो मनुष्य सर्वश्रेष्ठ असतो. असे अमूल्य विचार आपल्यामध्ये पेरणारे श्री संत ज्ञानेश्वर माऊली. श्री संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, श्री संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानाचे मूर्तिमंत उदाहरण होते. संत ज्ञानेश्वर माऊली विठ्ठलाचे परमभक्त होते. संत ज्ञानेश्वरांनी वयाच्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली. त्यातील काही ओव्या पुढील प्रमाणे. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. त्यानंतर अवघाची संसार सुखात करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक, जाईन गे मायतया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. त्यानंतर देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्ती चारी साधियेल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. त्यानंतर संतांच्या संगती मनोमार्गे गती, आकळावा श्रीपती येणे पंथे, रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप. त्यानंतर हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हीच माझी सरजोडी, न लगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आमासी. ज्ञानेश्वरीच्या शेवटच्या अध्यायात विश्वकल्याणासाठी पसायदान प्रार्थना अर्थात पसायदान लिहिले.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज्ज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. उता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. जो जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. वर्षात सखा मंडळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मातंगे तापहीन, जे सर्व ही सरा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सुरसुखी पूर्ण होऊ नीती निलोकी, भजी जो आदि पुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोक इये. दुसरा दुष्ट विजये हो आवेजी, येथ मने विश्वेश्वरावो, हा होईल दान पसावो. येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला. ज्ञानेश्वरांच्या कोणत्याही रचनेत त्यांच्या कुटुंबावर केलेले अत्याचार जाणवत नाहीत. अशा या महान विभूतीने वयाच्या 21व्या वर्षी आळंदी येथे इंद्रायणी नदीच्या काठी संजीवन समाधी घेतली. निज देहाचे झिजूनी चंदन, निज देहाचे झिजूनी चंदन, तुम्ही वेचिले ते कणकण, तुम्ही वेचिले ते कणकण. आणि फुलवले आश्रय नंदन, आणि फुलवले आश्रय नंदन. श्री श्री संत ज्ञानेश्वर महाराजांना शतशः वंदन, शतशः वंदन. जय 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 संत ज्ञानेश्वर माऊली की जय, जय संत ज्ञानेश्वर महाराज की. धन्यवाद.
Very good. Big clap for him.